Ganpati Bappa Morya. मी आले आहे सिद्धटेकला. आमच्या मागे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आम्ही दर्शन घेऊन आलोय आणि आम्हाला थोडं लेटच झालं, म्हणजे संध्याकाळची वेळ झाली आणि आम्हाला असं काहीतरी असं एकदम घरगुती छान असं जेवण करावं असं वाटलं. सो आम्ही नदीचा पूल म्हणजे भीमा नदीचा पूल क्रॉस करून आलोय. तिथे गेल्यानंतर आपल्याला घरगुती प्रकारचे जेवण मिळते. त्यांच्याकडे bhakri, आमटी, पिठलं असं वेगवेगळं आहे. ते आम्ही त्यांना म्हणजे आपण त्यांना ऑर्डर द्यायची, मग ते आपल्याला बनवून देतात. आणि तिथे बसायला वगैरे पण सुंदर आहे, आपल्याला खूप छान वाटतं. So let's go. Hotel नदी किनारा या ठिकाणी थांबलोय आणि तुम्ही बघू शकता त्या ताई आहेत ज्या bhakri करतायत गरमागरम. आणि आपल्याला इथे मिळणार आहे zunka bhakri, वांग्याचं bharit आणि मटकीची भाजी. हे बघा, आत्ताच दिवाळी झाली तर त्यांनी असा छान असा किल्ला बनवलाय. आम्ही आलोय जेवणाच्या ठिकाणी. आम्ही तिथे त्यांना सांगितलं, ऑर्डर दिली, त्यांनी आम्हाला सॅलड दिलंय, चटणी, thecha हे आम्हाला सर्व दिलंय. आणि आपण ते वाढून घ्यायचं आणि मस्त असं छान असं मांडी घालून बसायचं आणि मस्त पोटभर जेवण करायचं. आम्ही विथ फॅमिली आलोय, आम्ही सगळेजण आलोय. आता आम्ही मस्त फटाफट जेवण करतो. त्याची टेस्ट कशी आहे हे मी तुम्हाला सांगते. हे आहे bharit, ही आहे मटकी आणि मटकीमध्ये आहे बटाटे, वाटाणे, हा पापड, हे आहे पिठलं, एकदम गरमागरम सर्व करतात ते. ही आहे ज्वारीची bhakri गरमागरम. आणि त्यानंतर हे आहे लोणचं, हे लोणचं, ही आहे शेंगदाण्याची चटणी, याच्यामध्ये सॅलड आहे. तुम्हाला कांदा, लिंबू जे काय घ्यायचं असेल तुम्ही ते घेऊ शकता. हा आहे thecha,
जेवण करा, जेवण.
लिंबू.
आणि आपण हे जे काय घेतले हे अनलिमिटेड आहे. ही जी आहे ही थाळी 150 रुपयाला आहे. ती ही अनलिमिटेड, तुम्ही कितीही खाऊ शकता, किती पण पोटभर खाऊ शकता. एकदम गरमागरम, एकदम घरच्यासारखं जेवण.
तुला घे, तुला घे.
bhakri सर्वात प्रथम मी तर ऑफकोर्स पिठल्यासोबतच खाणार.
काय तिखट लागलं?
वा वा,
थोडं थोडं खा.
मस्त. हे मटकी सोबत
जाऊ दे, टाक तिथं.
मस्त गावरान. हे bharit आहे. इतर ठिकाणी आपल्याला हे भाजलेलं असतं वांग, हे ना हे जी bharit आहे हे तळलेल्या वांग्याचं आहे. मस्त. त्याच्यामध्ये कांदा आहे, तळलेलं वांग आहे, ते टेस्टला सुपर्ब लागत आहे. पिठलं आणि bharit तर एकदम मस्त आहे, खरंच छान. वा, आज सगळ्यात बेतच झाला मस्त आमचा. आता आमची bhakri खाऊन झाली, त्यानंतर त्यांनी गरमागरम भात आणि गरमागरम वरण दोन्ही पण दिले. चटका बसला मला त्यात. म्हणजे तुम्हाला 150मध्ये unlimited thali आणि एकदम पोटभर आणि गरमागरम मस्त मजा आली. thecha, चटणी, कांदा, लिंबू सगळं सगळं काही होतं याच्यामध्ये. म्हणजे त्यांनी जे आपुलकीने बनवलेलं ते पण खूपच सुरेख, खूप गरमागरम वाढलं त्यांनी, खूप समाधान वाटलं खाऊन. आता भात वरण खातोय आम्ही. आत्ताच आमचं जेवण झालं, एकदम पोटभर जेवण झालं. जेवण करून असं समाधान वाटलं. अतिशय सुरेख आणि खूप छान बनवलं होतं त्या ताईंनी, खूप छान वाटलं जेवण करून. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओ लवकरच बनवेल. So bye bye, take care.